60 ही संख्या तिच्या मूळ अवयवांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहिणे. मूळ संख्या ज्या आहेत त्या 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19 हे ज्या मूळ संख्या आहेत ह्यांनीच ह्या संख्येंना भागायचं आहे. ज्या इतर संख्या आहेत त्यांनी भागायचं नाही आहेत. तर मूळ संख्या पहिली आहे 2, तर आपण 60ला भाग जातो काय बघूया. तर 60ला तिथे भाग जातो आहे 2नं आणि तो भाग जातो 30चा, म्हणून 30 उत्तर आपण इथे लिहिलं. 30 संख्या जी आहे तिला पण 2नंच भाग जातो, म्हणून तो भाग आपण द्यायला घेतला, त्याचं उत्तर 15 आलं. आता ही जी 15 आहे तिच्या ज्या एकमस्थानी 5 आहे, म्हणून तिला काय आता 2ने भाग जाणार नाही, म्हणून पुढची संख्या जी आहे ती 3 आहे. तर 3ने भाग द्यायला आपण चेक करूया. त्याच्यामध्ये 15च्या अंकांची बेरीज आहे, 1 आणि 5 ते अंक आहेत, 1 आणि 5ची बेरीज 6 येते आणि ही 3च्या पटीत येते, म्हणून आपण 3ना भाग द्यायला घेऊया. 3 लिहिले इथे आणि 3 5 15, तो 5चा भाग जातो. आणि 5 ही संख्या आहे तिला काय 3ने भाग जात नाही, तर 5नेच जातो, मूळ संख्या आहे म्हणून तीच निवडली आणि 5ने 5ला भाग दिला, उत्तर 1 आलं. म्हणजे ह्या बाजूला ज्या काही संख्या आहेत त्यांनी आपण <clears throat> 60ला भाग दिला आहे, तर 2, 2, 3, 5 हे ज्या संख्या आहेत तिथे खाली आपण घेतलेल्या आहेत. 60 बरोबर 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5 अशा प्रकारे 2, 2, 3, 5 हे 60 ह्या संख्येचे मूळ अवयव आलेले आहेत.